बापा बापा, तुम्ही आतापर्यंत वावरामध्ये जायचेच आहात का तर?
अरे तर पाऊसच येत होता ना म्हणून नाही गेलो. आणि आता म्हणलं तुझी वाट पाहतो, हं? बाया मिळाल्या की नाही मिळाल्या.
मला तर वाटलं तुम्ही वावरामध्ये गेले असाल.
आता पाऊस कमी झाला, आता जातो ना. सांगितली नाही ना बाया किती मिळाल्या तर?
आता चार पाच जणी तर हो म्हणाल्या, पाऊस जर कमी होईल किंवा पाऊस नाही येईल तर येऊ म्हणाल्या, आता माहीत होईल.
असा का?
हो, आणि हे अशी झड राहील तर नाही येऊ म्हणत होते, पण आता तर कमी झाला पाऊस, मला तर वाटते आता पाऊस नाही येईल.
हो हो, मलाही तसाच वाटते.
म्हणून म्हणतो तुम्ही जा, हं? चिकोल वगैरे करा, बाया येतील तर का मग बसले राहतील का?
तर खार खोदायची आहे ना, खार वगैरे खोदाल तोपर्यंत.
वा वा, हं? खार खोदायसाठी तर तुम्ही माणसं करायला गेले होते ना, नाही मिळाले का माणसं?
महेश येईन म्हणत होता, याचाच आहे बाबा आतापर्यंत. आणि रमेश म्हणे पोरीला नेऊन द्यायचं आहे म्हणे बस स्टॉपवर, तिला सोडून देईन म्हणे ना मग येईन म्हणे.
हो, त्यांना तर वेळच आहे, ते पाणी कमी होईल तेव्हा नेऊन देतील पिंकीला.
असा का? तू गेली होती का?
बापा गेली होती नाही तर का तर त्यांच्या घरी. ते महेश भाऊ येईन म्हणत होते, तर मग एक काम करा ना, त्यांच्या घराकडूनच चालले जा.
हो आता तसाच करतो, तिकडूनच सरळ वावरात जातो. पप्पाजी तुम्हाला बोलवत आहेत. कोण बोलवून राहिले? ते महेश काका बोलवून राहिले. अरे आला असेल महेश. हो आलो आलो. शांता आला वाटते महेश घरीच, मी जातो त्याच्यासोबत. हं? तू ये मग, त्या बाया येतात त्यांना धरून.
हो हो मी येते बरोबर, तुम्ही जा. अरे सोनू इकडे इकडे.
काय झालं मम्मी?
बघ सोनू, मी वावरामध्ये जाते, ती दोरी वगैरे नेत आहे. हां, भाऊ पण येऊन राहिला, तू एकटा घरी आहे, ते कपडे गिपडे ऊन निघाली की थोडासा वाळू टाकून देशील.
हट मम्मी, मग पाऊस आला की काढावं लागतं तीन वेळ.
अरे तर टाकशील तेव्हाच वाढतील ना, नाही तर मग आतमधल्या आतमध्ये वाढत नाही ना.
हम्म, आतमध्येच टाक मम्मी, पंखा चालू करून देतो मी.
वा वा, भलता शहाणा आहेस ना. हं? बिल नाही येत का? काही जाडाबाई नाही तरी खूप बिल येते. ते बाहेर हवा वगैरे घेतला कपडे तर लवकर वाढतात, बाहेरच टाकशील. माझ्या जायच्या आधी पाणी थांबेल तर मीच टाकून देईन, तू फक्त काढायचं काम करशील.
ठीक आहे ना मम्मी, तसा करीन.
चल बापा, आता जेवण बिवण करतो. सोनू चल जेवण करायला.
मी तर जेवण केलो मम्मी पप्पाजी सोबत. पप्पाजीने मागितलं जेवण, त्यांना दिलो आणि मी पण केलो.
असं का? चल मग मी जेवण करतो, शिदोरी वगैरे बांधतो, पाहते आता कोण कोण येतात तर. आणि हे बघ सोनू, कुठेही गेला तर दरवाजा बिरवाजा लावत जात जा.
हो ना मम्मी, लावतो ना मी, बरोबर करतो.
हं, का बरोबर करतो म्हणते. त्या दिवशी तर मांजरीनं सगळा दूध पेलं.
मी घरीच होतो ना मम्मी, माहित नाही कुठून आली तर ते मांजर.
दरवाजा खुला ठेवला असेल ना म्हणून आली. दरवाजा लावून टाकावा.
मी दुधाच्या गंज मोठ्या गंजाच्या खाली ठेवली की नाही, नाही तर मग येऊन जाते तर माहित नाही होत मी बाथरूम गिथरूमला गेलो का.
खोली मोठ्या गंजाच्या खालीच ठेवली आहे. ताई बाय बाय, गुड्डी मम्मी बाय, आजी बाय. हां बाय बेटा बाय. पिंकी बरोबर जा बेटा. हां जा बाबा लवकर, आताचा पाणी थांबला आहे. बस स्टॉपपर्यंत जातपर्यंत पाऊस नाही आला पाहिजे.
नाही येत कोणता नाही येत, आता खुला खुला वातावरण झाला.
दुसरेही कपडे नाही घातले पिंकी, तेच कपडे घातले. ओले होतील म्हणून नाही घातले ना मम्मी, राहू दे ना.
मग रूमवर गेल्यानंतर चेंज करीन. गुड्डी कामं करत जाशील ना, मम्मीला त्रास नको देशील. हो ना ताई, तू जा ना, मी बरोबर कामं करतो. विचारून घे मम्मीला. मम्मीला नाही, आजीला विचार, आजीला. पण आजी मी करते ना कामं. हो हो करते करते. अहो ते बॅग बरोबर ठेवा, पडून जाईल नाही तर.
आई पडत ना बापा, बरोबर ठेवली आहे.
आणि पिंकी पोहोचल्यानंतर फोन करशील. हो मम्मी. बाई पिंकी, आपल्या पप्पाजीचा हात बरोबर पकड बेटा. हो आजी, बरोबर हात पकडली. आजी आता ताई मोठी झाली ना, हं? बरोबर बसते. हो आणि गाडी बरोबर चालवाल, पाऊस आला आहे तर घसर घुसर होते गाडी, मग स्लिप होऊन जाते बाबा पटकन.
हो ना बापा, मला का समजत नाही का? अशी सांगून राहिली जसा काही पहिल्यांदा मी गाडी चालवत आहो.
चला ना पप्पाजी, अकरा वाजेची बस मिळायला पाहिजे.
हो हो चल बेटा.
मम्मी का झालं? हं, काही नाही बेटा, हं, काही नाही. जा गुड्डी, जा ना बेटा, तुझे शाळेची वेळ होते ना, जा लवकर जा. हो मम्मी. हो मम्मी, माझे शाळेचे कपडे कुठे आहेत? ते टेबलवरच ठेवली हो बेटा, हं, प्रेस करून. ठीक आहे मम्मी. आणि मम्मी आज वावरात चालली तू? हो जाईन ना. का नको ना मम्मी, आज वावरात नको जाऊ, खूप पाऊस येणार आहे आज. हां तसेच म्हणतात पाऊस येते म्हणून, नाही येत पाऊस. आता बघ सगळं वातावरण खुला झाला. हं मगाशी येत होता पाऊस. मावशीच्याच वावरात जायचं आहे ना? नाही ना मम्मी, नको जाऊ ना, ते दिवसभर का करीन? हं? एक तर पिंकी गेली आता, तर मग तिकडे तिकडेच लागेल मला. हं? चांगला नाही वाटणार. वावरात जाईन रोवना लावायला तर मनोरंजन तरी होईल. हं, ठीक आहे मम्मी जा. गुड्डे शाळेत चालले का तू? हो ना आजी. नको जाऊ ना, पाऊस येते, राय घरीच. का आजी, जेव्हा राहत होती तेव्हा तर भगवत होती मला, हं? आणि आता राहत नाही तर राहा म्हणते घरी, मस्त चालू आहे ना तुझं. <laughs> माहित आहे का तुला, आहे लक्षात तुझ्या? नाही तर का आजी, हं? मारत होती ना, हं, काडी ना काडी ना माझ्या डुंगणावर. झाला बापा, हं? वहिनी नाराज दिसून राहिली. हं? मावशी ना वहिनीमध्ये भांडण तर नाही झालं? सूर्यकांता काऊन बाई उभी आहे तिकडे, ये ना इकडे. हो हो येते ना मावशी. हे ना माझी मावशी, हं, वहिनीला काही बोलली असेल म्हणूनच वहिनी अशा उभ्या होत्या नाराज नाराज. ह्या माझ्या मावशीला ना त्या कावेरीसारखी सून भेटायला पाहिजेत होता, म्हणजे समजला असता. पाय इकडे बोलवलो तर ती आपल्या भावजेजवळ जाऊन उभी राहिली. वहिनी का झाला, मावशी काही बोलली का तुम्हाला? नाही ना ताई, काही तर नाही. खोटं नका बोलू, बरोबर सांगा हं? मी आत्ता काढते मावशीची. अरे बापा काहीच नाही बोलल्या ना, काहून असे तुम्हाला वाटते? नाही, मी आली तेव्हा एकदम नाराज नाराज दिसत होते की नाही तुम्ही, रडल्या रडल्यासारखा चेहरा वाटत होता तुमच्या, म्हणून म्हटली मावशी काही बोलल्या असतील तुम्हाला. <laughs> नाही ताई नाही, हे पिंकी गेली की नाही तर तिला आता सार वगैरे केली तर कसा मन भरून येते ना पोरे बारे गेले की.
असा बरोबर आहे, तर भलताच समजून गेली होती बापा. ओ सूर्यकांता, का झाला हो? घुसूड पुसूड सुरू आहे नंद भाऊजीमध्ये. काही नाही मावशी, काही नाही. बहिणीला म्हणत होती भाजी कशाची बनवल्या म्हणून विचारत होती. भाजी मागायसाठी आली का? काऊन मावशी भाजी मागायसाठी येऊ नाही शकत का? हो येऊ शकते, मावशीसाठी नको आणत जाऊ हं काही भाजी गिजी. मावशी आणून देऊ का भाजी? नाही नाही, गंमत नाही केली का? बहिणी रोवणा लावायला चालले का तुम्ही? आता वातावरण खुल्ला झाला, काही पाऊस वगैरे येत नाही आहे, तर आता चालली जाते म्हटली. काऊन तर? काही नाही, माझ्याकडे पण आल्या होत्या शांताताई, परा लावायला याल का म्हणून. तर मी म्हटली आता कपडे बिपडे तर आहेत नाही आता शिवायचे तेवढे, असेच आहेत आहेत तर ते नंतरही देईन तरी चालते. आता कसं रोवण्याची रोजी वगैरे चांगली राहते, दोनशे अडीचशे रुपये रोजी राहते. आणि पहिली गोष्ट मजाही येते. गावात कोणी लोक नाही राहत, ह्या रोवण्यामध्ये कोणी लोक घरी नाही राहत, तसा ना गाव सुनसान वाटते. तर म्हटली येईन म्हटली पाणी जर खुलेल तर, म्हणून आली होती तुमच्याकडे. तुम्ही शांतताईकडेच चालले की कोणाकडे चालले विचारायला? नाही ना सूर्यकांताताई, शांतताईकडेच जाते ना, कारण की एकामेकाच्या रोवणा लावतो ना आम्ही. आधी शांतताईच्या वावरातला होते परा लावून, मग आमच्या वावरात. म्हणजे आधी पूर्ण शांतताईच्या वावरात होते का परा लावून? नाही नाही ताई, तसं काही नाही राहत. आम्ही ठेका केलो ना त्या जागेला पाणी नाही राहत. हा असा पाऊस आला की मग पाणी होते तिथं. आज आता शांताबाईकडे, आणि मग चिकोल वगैरे जर होईल तर मग उद्या आमच्या वावरामध्ये पाहू. असं आहे का? आता आमच्याकडे कुठं जास्त जागा आहे ताई, एक टन एकर जागा आहे. आता ठेका वगैरे बटाई वगैरे करतो म्हणून पाच सहा एकर जागा होते. होती नाही तर का वहिनी तुमची पण जागा पाच सहा एकर जागा होती ना. माझ्या मावश्या ना सगळं दारू पिऊ पिऊ हं सत्यानाश केलं, एक टन एकर जागा ठेवलं फक्त. हो सूर्यकांता ये ना बेटा इकडे. मावशी आता नाही येत, आता मी रोवणा लावायला चालली. कोणाच्या वावरात चालली तर? त्या शांताबाई आल्या होत्या बोलवायला, तर त्यांच्याच वावरात चालली म्हणून आली होती वहिनीकडे विचारायला की तुम्ही चालल्या का म्हणून. असा असा तर थांब ना तर बस ना तर. आता तुझी वहिनी डब्बा गिब्बा बनवेल आणि मग जाल दोघी जणी. हो हो ताई, मी डब्बा गी बनवते मग जाऊ. नाही नाही वहिनी, माझाही डब्बा वगैरे बनवून नाही झाला ना, मी फक्त विचारायला आली होती. डब्बा वगैरे बनवते आणि येते मग जाऊ मग सोबत. हो या मग लवकर मावशी, मग येईन तर बसीन. थोड्या वेळ बस म्हणली माझ्याजवळ तर ऐकली नाही. आतापर्यंत तिथं भाऊजीसोबत गोष्टी सांगत होती वाटल्यास. आई बाहेर कपडे वाळू टाकून देते, पाऊस वगैरे येईल तर काढाल मग. हो हो टाकून दे, सोकतील तरी. अहो बांधल्या का बरोबर आता?
हो हो, मगाशी तो का झाला बांधलोच नाही ना मी, दूध प्यायसाठी सोडलो, गेली माझी आठवण विसरून.
तर कोणाकडे गेली होती तर गोरी?
त्या देवदासच्या घराच्या मागे होती.
बापा तिकडे गेली होती का?
त्यांच्याही घरचे ना वेलवाक्क तोडतोड केला. बरं झालं त्यांना कोणालाच माहीत नाही आहे, त्या आतमध्येच होते.
मग कसं म्हणतात वावरात जायचं? आता पाणी तर खुल्ला झाला.
पाणी तर खुला झाला पर पूर येईल म्हणतात.
पुलाला टच व्हायसाठी फक्त बिल्लसभर पाणी बाकी आहे म्हणतात, सगळे वापस आले.
असं का? मग बेकार आहे जाणे. शांताबाई विचारत होत्या येते का म्हणून, तर मी म्हणली परा खोदायला जाते घरी, तर नाही येत म्हणली. तर आता घरी राहण्यापेक्षा चालली जाते मग त्यांच्याच वावरात.
कशाला जाते तर पाणी पाणी करते ना, येईल अजून पाऊस. नको जाऊ, राहू दे, घरीच राहा.
हम्म, घरी राहून का करेन जी, बोर लागेल. जातो ना आता मी जाईन तर मग त्यांनाही चला म्हणीन, एखाद्या दिवशी तर येतील. ह्या रोवण्याच्या वेळेस घरी राहूशा नाही वाटत, सगळ्या बाया जातात रोवायला, वावरामध्येच गमते मग. हो ना, बैलाची जोडी नाही घेतल्या हं? आता ट्रॅक्टरनं वाईट करायला किती पैसा लागेल.
अरे तर त्या बुधवारी गेलो होतो तर कुठं बैल भेटलेच नाही ना चांगले.
आता पावसाळ्यात कुठे जोड्या येतात का? आधीच घ्यावं लागते. तुम्हाला घ्या घ्या म्हटले तर ऐकले नाही ना.
आता पैसा लागो का काही लागो, ट्रॅक्टरनं तर वाईट करावंच लागेल. जागा पडीत ठेवते का ट्रॅक्टर न वाहून? नाही तर आहे ना शांताराम भाऊची जोडी, हं? त्यांना चिकोल करून मागून.
चला ना तर मग पटकन जेवण करा, मी जाते.
अरे तर तू सांगितली का शांता वहिनीला येतो म्हणून?
नाही ना, पण हे सूर्यकांता जाऊन राहिली, तिला आवाज देऊन सांगते मी येत आहो म्हणून, मग सोबत जाऊन.
जा ना तर पटकन सांगून दे, मग जेवण करून.
हो हो.
मी थोडासा हातपाय वगैरे धुवून घेतो. अबे बे, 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 पकड पकड पकड, गेला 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 गेला. अरे रे रे, पळाला पळाला पळाला, पकड पकड. हा हट बे, मेला बे, हा मेला. याला गाडी चालवता नाही येत बट्ट्याला.
बघितलं वहिनी, हं? आपण आला आता दोन मिनिट झाला इथं आलोच आपण. आहे का त्या सोनूचे लक्ष आहे आपल्याकडे? हो ना बापा ताई, हं? मुलं ना असे मोबाईलमध्ये मग्न होऊन जातात, गेम खेळून राहिले वाटते.
अबे सीट घे, आता आला पोलीस, आता मजा येईल.
ए सोनू, सोनू.
अबे मावशी कधी आली? मावशी कधी आले तुम्ही?
झाला ना अर्धा तास आलो आम्ही इथं. हा लक्ष कुठं आहे तुझी? तू सांगू का तुझ्या मम्मी जवळ?
नाही नाही का हो, तुम्ही काही पण सांगता. अर्धा तास तर मी इथं बसलो नाही, आता दहाच मिनिट झाला इथं बसलो तर.
हो पण आम्ही आलो तर तुझ्या लक्ष आहे का? हं? पाच मिनिट झाला आम्ही इथं उभे आहोत येऊन. मम्मी कुठं आहे तुझी?
आहे ना मावशी, आहे मागे आहे, अं, शिदोरी बनवून राहिली. पण मावशी सांगा नको ना मम्मी जवळ.
नाही नाही सांगतो, थांब, तुझ्या नावच सांगते. लक्ष नाही राहत म्हणते, सांगते.
नाही ना मावशी प्लीज, नाही ना मावशी. तो दादा गेला आहे ना वावरामध्ये, तर त्याचा मोबाईल आज मिळाला, नाही तर माझ्याजवळ मोबाईल नाही राहत मावशी, म्हणून बघत होतो.
असं का?
नको सांगा ना मावशी मम्मी जवळ.
नाही सांगत, नाही सांगत ना, याच्यानंतर लक्ष ठेवत जा. त्या मम्मीला बोलवशील.
हो मावशी, आत्ता बोलवतो. ए मम्मी, काकू ना मावशी आल्या ना, बोलवून राहिले तुला.
दोस्त दोस्त आहेत ना हे, आमच्या घरचाही म्हणतो तसाच आहे. हं, मोबाईलमध्ये लक्ष राहिली ना, मोबाईल हातात राहिला तर दुसरीकडे लक्ष राहतच नाही. असं जवळ राहीन मी उभी, हां आवाज देईन पर कूक ना काक नाही करत. मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या म्हणत होता. बरा झाला दहावीमध्ये होता तेव्हा मोबाईल नाही घेऊन दिला तर. त्याचे बाबा आले घरी की बस पकडते मोबाईल. हो तसंच राहते मुलांच्या.
अरे तुम्ही दोघीच जणी आल्या, अजून कोण येणार होते तर ताई? माहीत नाही बापा मला. आता ह्या सूर्यकांता ताई आल्या आमच्या घरी, म्हणतात मी येतो, तर थांबली मग यांना, मग सोबत आलो आम्ही. गंगू मावशी येईन म्हणत होती ना, आणि हे रजनी पण येईन म्हणत होती, पाणी उघडेल तर येईन म्हणे. अं, येतील मग आता येईन म्हणाल्या तर. शांताताई ललिता वहिनी येईन म्हणत होत्या. बापा मी विचारली तर म्हणे ना घरच्याच वावरात जातो म्हणून. माहीत नाही ताई, मला आवाज दिला आणि म्हणायला बसल्या की मी येतो म्हणून शांतताईच्या वावरामध्ये सांगशील म्हणे, थांब म्हणत होते. तर मी म्हणलं तोपर्यंत जातो, या तुम्ही, थांबतो म्हणलं मग आम्ही. असं का, चांगला झाला येत आहे तर. हो जेवण करतो ना येतो म्हणे. तर या ना तर बसा ना तर तुम्ही. हां मी शिदोरी बनवून राहिली, शिदोरी बनवते तोपर्यंत ह्या बाकीच्या येऊन जातात, मग जाऊ सोबतच. हो बनव ना ताई लवकर, इकडेच बसतो आम्ही. आता का तिकडे मागे यायचं अजून. आणि ताई हा मोंगा बुजला आहे का? का पाणी जाऊन नाही राहिला ना अंगणातला? का माहीत बाबा, पाहिला नाही काही नाही तुझ्या भाऊजीनं. जाते पण हळूहळू जाते. तर वेरू वगैरे टाकावं लागेल, काही माटी गिटी जमा झाली असेल तर. हो होऊ शकते ताई. हं, कचरा बिचरा जमा झाला असेल तर तो बुजल्यासारखा झाला असेल. वेरू अं, टाकाल तेव्हा तो निघून जाईल पटकन. बसा बसा, मी आणते पटकन शिदोरी बनवून. हो हो जा ना ताई बनव. हां बोल बाई माधुरी, झाला का जेवण बिवण? हो ना मम्मी, आताच झाला. का करते तर बाई तुझी सासू? आई घरी नाही आहे तर मम्मी. कुठं गेल्या का? मी आमच्या मोहल्ल्यातल्या बाया ना परा लावायला जातात, तर त्यांच्यासोबत गेल्या आहेत आई. बापा तुझी सासू ना मोठी हावरी आहे, जेवाई गिवाई जवळ तर नाही आहे? नाही नाही आई, कोणीच नाही आहेत, मीच आहे. नाही मी म्हणून दिली का नाही तुझ्या सासूला हावरी आहे म्हणून? जवळ असतील म्हणलं जवाई ऐकतील तर का असे म्हणतील का माझी सासू पा माझ्या आईला का म्हणते? नाही आहेत मम्मी, नाही आहेत. नका जाऊ म्हणलं, आज तर पाण्याचा एवढा मोसम आहे तर ऐकलं नाही. मम्मी घरीच आहे का तू? हो हो मी घरीच आहे आज. शांतताई आल्या होत्या, त्या दोन दिवस आल्या आमच्या वावरामध्ये परा लावायला, तर म्हणली येईन बा, पण हा पाणी पाणी आहे तर आज नाही येत म्हटली, उद्या वगैरे जाईन. पण आता ना खुल्ला झाला आहे, असं वाटते जा बाकी का. नको जाऊ मम्मी, आज पाऊसच आहे दिवसभर. हो का? मग मिळाले का मम्मी हुंड्यावाला? हो हो मिळाल्या, आता परवापासून सुरू करणार आहेत. असं का? मम्मी तिकडे पाऊस कसा आहे? बापा माधुरी काही सांगू नको, रात्री पाऊस आला आणि आज सकाळपासून पाऊस आला चांगला नऊ साडेनऊ वाजेपर्यंत. आत्ता झाला एकाच तास बंद आहे तर. आणि तिकडे चंद्रपूरला? इकडे आहे ना मम्मी पाऊस. हो बाबा, काळा काळा होतच येते आणि जे जोरात पाऊस येते आणि विजांचा कडकडाट आवाज येते, काही सांगू नको. राहते माणूस तरी घाबरते, असा दचकून उठते. हो मम्मी आज दिवसभर तसाच आहे, जाऊ नको तू वावरामध्ये. चल ठीक आहे माधुरी, आता ठेवते फोन, कपडे वाळू टाकते बाहेर. हो हो मम्मी, मी पण वाळू टाकते कपडे बाहेर, वाढत नाही ना काही नाही.
बापा बापा, रस्ता तर पूर्ण फुटून गेला ना. आता कसा कसा जावा माणसानं काही समजत नाही. उबळा तिबळा पळायचंच काम आहे माणसाच्या तर. आता माझ्या डोक्यावर तर शिदोरीच आहे. हो ना ताई, कसे कसे जाऊन तर हं? माझ्याही डोक्यावर आता पाण्याचा घगरा आहे. हो ललिता, हो बरं समोर थोडाशी. नाही रे बाबा, मी समोर नाही होत. गड्डा बिड्डा असेल पडूनच राहीन उबडी, आणि मग तुम्हीच हसाल सगळे जणी. कुठ माय एकात काळी नाही आणला, काळी आणला असता तर असे टेकत टेकत कुठं काय दिसलं तरी असता. हं? आता पाणी साचला आहे, ती वाटून राहिली जायसाठी. असं वाटते तिथं पाय टाकला तर नको खपूनच राव पाय. सूर्यकांता जा बरं, तू सलवार कमीज घातली आहे, जा बरं हं? थोडाशी. ताई सांगितलं नाही तुमच्यासाठी शिवून दिली असती ना सलवार कमीज. का हो बापा सूर्यकांता, तुला जाऊन पाय म्हणतो तर तू उलटी बोलून राहिली. हं? तुमच्यासाठी शिवून दिली असती म्हणते. नाही नाही ताई, उलटी नाही बोलत आहे मी, मी सरळच बोलत आहे. असं साडीनं माणूस पडून जाते, हं? लंबी टांग टाकता नाही येत. हो आता घालतो सलवार कमीज, पहिले नाही घातली ना आता घालतो. का ताई सगळे वावरामध्ये घालतात तरी, हं? शर्ट पॅन्ट घालतात. हट बापा, मी नाही जात समोर, मलाही भीती वाटते. सगळ्या भेवकुळ्या आहो बापा तुम्ही. आता माझ्या डोक्यावर शिदोरी नाही राहिली असती ना, मीच गेली असती पटापट. अबे बे बे फसला पाय, फसला पाय. ताई सांभाळून पडून जाशील नाही तर. हो बापा, कोणता हात धर बरं माझा थोडासा. अहो एकीमेकीचे हात धरा, एकीमेकीचे हात, नाही तर पडाल. एकीमेकीचे हात धरून एक पडली का भड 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 सगळे पडून. हुट बापा, पायही खपले माणसाचे. बघा शांताबाई, बरोबर सांभाळून, गड्डे बिड्डे असतील. हो बापा, हळूहळू जाऊन राहिली, भीती वाटून राहिली. अरे रे शांताबाई, समोर पा, समोर पा. अरे बापरे, का काळा काळा होऊन राहिला समोरून तर. हो ना, काळा काळा छोत होऊन राहिला बापा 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 बापा. कसे म्हणतात ताई, हं? वावरात जाऊन की घरी जाऊ? हो बापा, काही समजून नाही राहिला मला तर. आता पूर्ण खुला वातावरण झाला होता. मी म्हणतो तिकडे पाऊस पडत असेल. हो ना, किती काळा काळा होऊन राहिला तिकडून. अरे बापा, पावसालाही सुरुवात झाली. हुट बापा, आता खुला झाला म्हणून मी कागद कुगदही नाही पकडली. तुम्ही आणला का? नाही, मी नाही पकडली, आमच्या घरी तर कागदच नाही आहे. हुट बापा, मी पकडत होती तर आता तुम्ही नाही पकडलो म्हणले, आता मी घरी ठेवून दिली कागद. नाही नाही, हवा तुफान येऊन राहिला वहिनी, मला तर खूप भीती वाटून राहिली रे बाबा. आपण तर नाही येऊ रे बापा, आपण चालला घरी. हं, खूप विजा वगैरे चमकून राहिला ना, आवाजही खूप येऊन राहिला. माझी ऐका, चला घरी बापा चला. हो चल सूर्यकांता चल, लवकर चल इथून. बापरे भीती वाटून राहिली, का चमकून राहिले नाही. ताई कशी करून तर का कशी करून म्हणते, एवढा पाऊस येऊन राहिला, विजा चमकून राहिल्या, चल घरी. इथं थांबणे बेकार आहे आणि वावरातही जाणे बेकार आहे. गुड्डी म्हणत होती वगैरे नको जाऊ मम्मी, आज खूप पाऊस येणार आहे, खूप विजा चमकणार आहेत म्हणून. मी म्हटली हे असेच सांगते. चला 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 चला.